मालवण मेढा येथील समुद्रात मासेमारीसाठी गेलेली छोटी नौका लाटांच्या माऱ्यात पलटी झाली. या अपघातात कीर्तिदा तारी आणि सचिन केळुसकर हे सुखरूप किनाऱ्यावर पोहत पोहोचले, मात्र जितेश वाघ हा बेपत्ता झालाय. सावंतवाडी माठेवाडा येथील प्रिया चव्हाण आत्महत्या प्रकरणी संशयित आरोपी देवगड माजी नगराध्यक्ष प्रणाली माने आणि आर्य माने या दोघांनाही अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आला. कुडातील वळणावर भरधाव रिक्षा पलटी होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात पुष्पसेन सावंत नर्सिंग स्कूलच्या 6 विद्यार्थिनी आणि रिक्षा चालकाचा मित्र असे 7 जण जखमी झालेत. अपघातानंतर रिक्षा चालक हेमंत भोगले फरार झालाय. मळेवाड कोंडुरे देऊळवाडी इथं ग्रामस्थांवर हल्ला केलेल्या बिबट्याला वनविभागानं जेरबंद केलंय. यानंतर अधिक उपचारासाठी त्याला कराड इथं हलवण्यात आलंय. पालकमंत्री नितेश राणे यांच्या पाठपुराव्यामुळे कोकणसाठी महत्त्वाची असलेली MCZMA committee स्थापन झाली आहे. त्यामुळे पर्यावरण परवानगीमुळे अडकलेल्या प्रकल्पांचा मार्ग मोकळा झालाय. कणकवली वरवडेच्या कन्या नवमी दशरथ साटम यांची सिंधुदुर्गच्या नूतन अप्पर पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती झाली आहे. लवकरच त्या पदभार स्वीकारतील. मीरा भाईंदरमधील मोर्चा हा कुठल्या पक्षाचा नसून मराठी अजेंड्यासाठीचा मोर्चा आहे. मात्र सत्ताधारी पक्षानं मराठी माणसाचं उच्चाटन करायचा डाव मांडलाय असा आरोप खासदार अरविंद सावंत यांनी कुडाळात केलाय. वैभववाडीतील सुखनदीच्या पात्रात अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळला. खांबलवाडी नजीक नदीपात्राच्या शेजारी हा मृतदेह दिसला. इंदूर येथून आराम बसनं गोव्याकडे निघालेल्या उत्तर प्रदेशमधील घरातून निघून गेलेल्या 14 वर्षाच्या अल्पवयीन मुलीला वैभववाडी पोलिसांनी करूळ तपासणी नाक्यावर ताब्यात घेतलंय. सध्या तिला सावंतवाडीतील सुधारगृहात ठेवण्यात आलंय. असनीय वांगणवाडीत वीज वाहिनी कोसळल्यानं शॉक लागून बैलाचा मृत्यू जागीच झालाय. या अपघातात लक्ष्मण वासुदेव सावंत या शेतकऱ्यासह इतर जनावरं बालबाल बचावली आहेत. ही वीज वाहिनी 4 दिवसांपूर्वीच दुरुस्त करण्यात आली होती. वैभववाडी शिराळ येथील नारायण केशव पाटील या वृद्धाचा मृतदेह मंगळवारी कोकेसरे खांबलवाडी नजीक शुक नदीच्या पात्रात आढळून आला. 8 दिवसांपासून ते बेपत्ता होते. आंबोली घाटात कारवरील नियंत्रण सुटल्यानं तिचा अपघात झाला. सुदैवानं या घटनेत कोणतीही मोठी जीवितहानी झाली नाही, मात्र गाडीचं नुकसान झालंय. काळेवाडी पुण्यात घडलेल्या दागिन्याच्या चोरी प्रकरणी सावंतवाडीतील महिलेला चाकण पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तिनं आपल्या मैत्रिणीला गंडा घातल्याचा आरोप तिच्यावर आहे. समीक्षा साईप्रसाद राऊळ असं तिचं नाव आहे.
दोडामार्गमध्ये भाजप शिवसेनेबरोबर काम करण्यास इच्छुक नाहीत, आमची संघटना मजबूत आहे, यापुढच्या सर्व निवडणुका स्वबळावर लढण्यास तयार आहोत, अशा भावना माजी तालुकाध्यक्ष सुधीर दळवी यांनी भाजपच्या जिल्हाध्यक्षांसमोर व्यक्त केल्या. होडावडे गावात सलग तिसऱ्या वर्षी चमकणारी अळंबी उगवली. मंगेश माणगावकर यांच्या परसबागेत 16 जूनला या मोसमातील चमकणारी अळंबी उगवली. महादेवाचे भाटले इथं सावंतवाडी पत्रकार संघाचे सदस्य नरेंद्र देशपांडे यांच्या निवासस्थानातील बागेत एकाच वेळी तब्बल 15 ब्रह्मकमळ फुलली. दापोलीत पांगरी इथं दापोली परचुरी बस गटारात कलंडली. सुदैवानं यातील 30 प्रवासी सुखरूप आहे. रत्नागिरी गॅस अँड पॉवर कंपनीच्या जेटीच्या संरक्षणासाठी बांधण्यात आलेल्या बॅकवॉटर वॉलमुळे समुद्राच्या लाटेचा प्रवाह बदलून याचा फटका समुद्रकिनारी जाणवू लागलाय. लाटांमुळे सुरूंच्या झाडांची पडझड झाली आहे. महाराष्ट्र विधिमंडळाच्या वतीनं सरन्यायाधीश भूषण गवई यांचा सत्कार करण्यात आलाय. 15 मार्च 2024ला लागू झालेल्या नवीन संच मान्यतेच्या निर्णयामुळे रत्नागिरीसह कोकणातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं शिक्षण धोक्यात आलंय, असा गंभीर आरोप आमदार शेखर निकम यांनी विधानसभेत केलाय. मनसे ठाकरे शिवसेनेचा मीरा रोडमध्ये भव्य मोर्चा निघाला. याला पाठिंबा देण्यासाठी निघालेल्या मंत्री प्रताप सरनाईकांसमोरच आंदोलकांनी 50 खोकेच्या घोषणा दिल्यात. यामुळे सरनाईकांना मोर्चातून माघारी फिरावं लागलं. राज्यासह केंद्राच्या शिक्षण विभागाच्या बैठकीतील युडायसच्या आकडेवारीनुसार राज्यात 8123 गावांमध्ये शाळांची सुविधा नसून खुद्द राज्याच्या शिक्षण विभागानं विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात ही बाब मान्य केली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळणार असल्याची घोषणा मंत्री अदिती तटकरे यांनी विधान परिषदेत केली आहे. कुरुंदवाड शहरात मारहाणीचा बदला घेण्यासाठी अक्षय दीपक चव्हाण याचा धारदार शस्त्रानं सपासप वार करून खून करण्यात आला. पोलिसांनी काही तासाच्या आतच खून प्रकरणी तिघा संशयितांना अटक केली आहे. तामिळनाडूच्या कडलूर जिल्ह्यात झालेल्या भीषण अपघातात स्कूल बस रेल्वे फाटक ओलांडत असताना त्याचवेळी तिथून जाणाऱ्या रेल्वेनं बसला जोरदार धडक दिली. यात 2 विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झालाय, तर दोघे जण गंभीर जखमी झालाय.